सांगलीतील लतीफ पठाण कॉलनीतील रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यावरून आज सांगली महानगरपालिकेमध्ये झालेल्या सभेत जोरदार राडा झाला. यावेळी राष्ट्रवादीचे नगरसेवक बाळासाहेब सावंत, स्नेहल सावंत यांच्यासह अन्य नगरसेवकांनी महापौर आणि प्रशासनाला या अतिक्रमणावरून धारेवर धरले. लतीफ पठाण कॉलनीतील रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यास प्रशासन टाळाटाळ करत असल्याचा आरोप या सर्व राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी या सभेमध्ये केला. यावेळी या सभेमध्ये प्रचंड गोंधळी निर्माण झाला. अतिक्रमण हटवण्याची मागणी करत सर्व सदस्यांनी पीठासनाकडे धाव घेत महापौर आणि आयुक्तांना याबाबतीत जाब विचारला. यावेळी आंदोलन तीव्र झाल्यामुळं आंदोलन आंदोलकांचा पावित्रा आणि सदस्यांची मागणी लक्षात घेऊन महापौर हरुण शिकलगार आणि आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी लतीफ पठाण कॉलनीतील अतिक्रमण तातडीनं हटवण्याचे आदेश दिले. त्यानुसार अतिक्रमण प्रमुख वैभव वाघमारे यांनी तातडीनं आपल्या टीमसहित लतीफ पठाण कॉलनीत धाव घेतली. त्याचप्रमाणे महापालिकेचा जेसीबी व अन्य कर्मचाऱ्यांच्या मदतीनं लतीफ पठाण कॉलनीतील रस्त्यावरील अतिक्रमण तातडीनं उद्ध्वस्त केलं. या घटनेनंतर एकच खळबळ माजली. यावेळी आजूबाजूचे नागरिक त्याचप्रमाणे लतीफ पठाण कॉलनीतील नागरिक सुद्धा दाखल झाले. यावेळी नागरिकांनी पथकाला विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र महापालिकेच्या आदेशानंतर पथकानं ही कारवाई करत या रस्त्यावर असणारी सर्वच अतिक्रमित घरं उद्ध्वस्त केली. घरं उद्ध्वस्त केल्यानंतर त्या परिसरात काही काळ तणावसुद्धा निर्माण झाला. त्यामुळं या अतिक्रमित परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर दीपाली काळे यांच्यासह पोलीस निरीक्षक त्याचप्रमाणे सर्व स्टाफ हा लतीफ पठाण कॉलनी परिसरात तैनात आहे.
Audio Jungle. Audio Jungle.